दोन्ही भाऊने एकत्र आले आणि त्याच्यानंतर आजची ही मोठी मीटिंग सर्वात प्रथम म्हणजे तुमच्या प्रेसवाल्यांचा गैरसमज झालेला आहे विनायक भाऊ असेल वसंत भाऊ असेल आम्ही लहानपणीचे मित्र आणि भाषण असो किंवा इतर गोष्ट असो आमची एकमेकांशी चेष्टा मस्करी करतच आम्ही बोलत असतो जसं लहानपणी एकत्र का काढले परंतु तुम्ही म्हणता बा वा, काही वाद वादविवाद झाला असा काही वादविवाद झालेला नाही आहे हा पूर्णपणे तुमचा गैरसमज झालेला आहे आणि हात जोडून विनंती तर तुम्ही सुद्धा हा गैरसमज पसरवू नका हो माझे प्रत्येक भाष्य तपासून बघा माझ्या भाषणाचा मुद्दा असा असतो तर ज्यांना पटलं पटलं नाही त्यांची मी क्षमा मागतो आणि ज्यांना पटलं त्यांनी अंमलात आणावं आता लहानपणापासून जर भाष्य तपासली माझे त्याच्यात आता मुद्दा आपण नाही अनेक मुद्दे त्याच्यात होते तर आजची बैठकच मुळात नाशिकचे खालवलेली शांतता आणि सुव्यवस्था या पद्धतीने त्या मुद्द्यांवर झालेली आहे त्याच्यामुळे तो विषय एकंदर आम्ही शंभर सगळेच त्या ठिकाणी होते बैठक सुरू असताना ते निघून नाही नाही ना असं काही म्हणत ते आणू नका आणि तुम्ही तुम्हाला हात जोडून सांगतो इतक्या सोन्यासारख्या क्षणामध्ये तुम्ही गैरसमज पसरवू नका हात जोडून विनंती करतो आणि आम्ही काय मोठे खूप राजकारणी मोठे नाही आहे इतर राजकारणांना तुम्ही प्रश्न विचारता कोंडीत पकडतात परंतु आम्ही सामान्य शिवसैनिक आहोत तुम्ही जास्ती जेवढं खो खोलाल तेवढं आमचंही संयम तुटायची ये ना तरी हात जोडून विनंती का याच्या उपर तुम्ही गैरसमज पसरवू नका आणि महाराष्ट्राला दिशाभूल करू नका एवढीच विनंती शिवसेनेचा मुळात जन्म राजकारणासाठी झालेलाच नाही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा जो काही मुद्दा आहे हा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही राहिलेला नाही या शहरामध्ये तुम्ही बघताय सर्वसामान्य लोकांना जाऊन भेटा सर्वसामान्य लोक काय सांगताय ते बघा आम्ही प्रभागाच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेलो लोकांनी काय अडचणी त्या ठिकाणी आम्हाला सांगितल्या शहरामधल्या त्या अडचणीमधा खड्डामुक्त शहर आपण तेही आंदोलन आपण बघितलं असेल की हे निवडणुका ठेवून अजिबात करत नाही जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा आम्ही लढणारच आहोत हे काही शंभर पार करतात यांना शंभर उमेदवार पण भेटत नाही अशी परिस्थिती आहे तर यांच्याकडे बीजेपी शंभर उमेदवार असते तर या पक्षाचे त्या पक्षाचे थोड्याशी वेळ त्यांच्यावर आली नसती इतक्या वर्षापासून पक्ष आहे इतक्या वर्ष पाच वर्ष सत्ता आहे पाच वर्ष सत्ता आहे तरी त्यांना उमेदवार मिळत नाही आजही त्यांना दुसऱ्या पक्षाचे विकत घ्यावं लागत्या उत्तर पक्षाचे फोडावं लागतं ही त्यांची परिस्थिती कसे शंभर आणतात निवडणुका येऊयात तुम्हाला कळल दोन अजिबात काहीतरी गैरसमज झालेला आहे आणि तुम्ही बघितलं असल अवघ्या दोन मिनिटामध्ये जयंत दिंडे भाषण करत असताना काहीतरी शब्द बोलले आणि विनायक पांडेला असं काहीतरी वाटलं काय नंतर आजही दोघांना आम्ही विचारलं असं मला नाही जाणवत की असं काही वाद झाला वगैरे वगैरे असं काही नाही दोघंही निष्ठावान शिवसैनिक आहे असा कुठलाही वाद झाला नाही तर मिटिंग संपली असते ना त्यानंतर मिटिंग चालूच होती असं काही झालेलं नाही किरकोळ किरकोळ आहे त्याला एक जण थांबले एक जण येतो म्हणून बोलले की विनायक पांडे पाय घ्यावा लागला मीटिंग काय बोल काहीच नाही झालं तुम्ही त्या ठिकाणी होतात हा सगळा प्रकार तुमच्या समोरच झालेला आहे आणि तुम्ही काय झालं तुम्हाला काय वाटतं काय झालं प्रचारामध्ये काही मुद्दे उपस्थित असं कोणाचाही मुद्दा असं कोणीच नाही आम्ही घेतो ना आमच्याकडे लेखी हाच मुद्दा खऱ्या अर्थानं आम्हाला घ्यायचा आहे मुद्दा मुद्दा ट्रॅप आहे याच्यामधले लोक कोण आहे ते बाहेर आलं पाहिजे ते लोक बाहेर काय येत नाही याच्यासाठी बैठक होतो पांड्या पाहिजे अजिबात खोटी माहिती तुमच्याकडे असं काही झालेलं नाही नाही हा भाषणात काय बोलला ना ते म्हणजे आम्ही काय तुम्ही तिथं सजेगण होता आम्ही ऐकलं नाही ऐकलं नाही तुम्हाला असं वाटतं आणि एक मिनिटात तो प्रकार झाला तो निघून गेला ना हातला काहीच गेल समज दूर येईल उद्याच्या पारवाच्या वरिष्ठ पातळीवरून अजून दोन्ही पक्षांच्या युती संदर्भात अधिकृत घोषणा झाली नाही आज दोन्ही पक्षांचे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की हा आम्ही एकत्र का आलो की या शहरामध्ये जी काय अवस्था आहे ही अवस्था कारण दोन पक्ष दोन सेना एकत्र यायल्यावर काय चमत्कार होतो हे मुंबईमध्ये आपण बघितलं जी हिंदी शक्ती जी केली तो ठराव त्यांना मागं घ्यावा लागला आणि म्हणूनच शहराच्या दृष्टिकोनातून आम्ही एकत्र आलो निवडणुका हा अजिंठा आमचा नाही निवडणुकीमध्ये युती होईल ना होईल हे आदरणीय उद्धव साहेब आदरणीय राजसाहेब हे त्यांची भूमिका घेतील हा त्यानंतरचा पार्ट आहे परंतु आज शहरासाठी आम्ही दोघं एकत्र आलेलो आज महाराष्ट्र सेना आणि शिवसेना आमच्या दोन्ही पक्षांची आज नाशिक व शहर जिल्ह्यातील सर्व प्रमुख नेते पदाधिकारी आज या ठिकाणी जमले होते आमचा मूळ विषय नाशिक शहर आणि जिल्ह्यातल्या ज्या विविध समस्या आहेत ज्या भेडसावत आहेत ज्याच्यातून जनतेवर अन्याय होतो जनतेला न्याय मिळत नाही त्यासाठी आमची मिटिंग होती प्रामुख्यानं महा महापालिके असेल कायदा सुव्यवस्था असेल शेतकऱ्यांचे प्रश्न असतील या सगळे विषय घेऊन आम्ही आज या ठिकाणी ही मिटिंग आयोजित केली यापुढील आमची जी आम्ही मोर्चा काढणार आहोत या सगळ्या अनेक विषयांच्याबाबत कायदा सुव्यवस्थेबाबत शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत या सगळ्या विषयांबाबत आम्ही मोर्चा काढणार आहोत आम्ही आता विभागवाईज मनसे आणि शिवसेना विभागवाईज एकत्रित मिटिंगा होतील तालुक्यावाईज एकत्र मिटिंगा होतील आणि आमच्या संपूर्ण जिल्हा फिरून झाल्यावर आम्ही त्यामध्ये मोर्चाची तारीख ठरू आणि मोठा मोर्चा या नाशिक शहरामध्ये जिल्ह्याचा आहे काढणार आहोत आणि त्यामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सगळे येऊन आम्ही सरकारला जा विचारणार आहोत की या महाराष्ट्रामध्ये या नाशिकमध्ये आहे काय त्यासाठी आज आमची मिटिंग आयोजित केली महाराष्ट्र निर्माण सेनेचे आणि शिवसेनेचे काही नेत्यांना आम्ही आमंत्रित करणार आहोत निश्चितपणे ते येतील आणि हा मोर्चा यशस्वी होईल आणि जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही हा आम मोर्चा आता आमचा म्हणजे आम्हाला पंधरा दिवस तर या मिटिंग लागतील जिल्हा दौरा होईल आमचा आणि त्यानंतर आम्ही तारीख ठरून त्या मोर्चा तुम मा तुमच्याच माध्यमातून करावा लागणार आहे त्यामुळे तुम्हाला तारीख कळवली जाईल